हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नितीनची नीतू. कसे आहात तुम्ही? आम्ही पण एकदम मजेत आहोत. तर आता झालेली आहे सकाळ. आहो गेलेत आमच्या ऑफिसला. आज जरा आम्हाला उठायला उशीर झाला, त्यामुळे नाश्ता पण आज जरा उशिराच बनलेला आहे. तर हे गेलेत, आज नाश्ता केला नाही यांनी, फक्त म्हणजे घरी नाश्ता नाही केला, टिफिन घेऊन गेले. कारण रात्री आम्ही बसलो पिक्चर बघत. पिक्चर बघता बघता बराच उशीर झाला. मग रात्री उशीर झोपायला उशीर, सकाळी उठायला उशीर, तर सकाळची जरा अशी धावपळ होती. तर हे गेले ऑफिसला आणि नेमकं हे ऑफिसला निघायची वेळ ह्यांची आणि पाऊस. आणि आता बघा, सकाळी एवढा धोधो पाऊस चालू होता आणि आता बघा, एक मिनिट तुम्हाला दाखवते, मस्त ऊन पडले. आणि <clears throat> आता बघा, सकाळी एवढा पाऊस येत होता आणि आता मस्त ऊन पडले. बघ, पूर्ण ऊन आहे आणि ह्यांना नेमकं निघायचं, पाऊस मात्र धो धो खाली चालू. किती छान आहे ना समोर, एकदम हिरवं छान झाडं लावलेली आहेत. पण तुम्हाला माहिती आहे काय, हे आहे स्मशानभूमी, म्हणून एवढं छान आहे, एवढं हिरवळ आजकाल तिकडेच बघायला मिळते जास्त. एवढा छान नजारा दिसतो ना <clears throat> आमच्या घरातून. सगळ्यांना भीती वाटते काय माहिती आहे का, पण मला अजिबात त्याची काही भीती वाटत नाही. बघायला जर गेलं तर तो सिनेरी जे आहे ते खूप छान दिसते, हो की नाही? असो, ज्याच्या ज्याच्या मान्यावर आहे, आपल्याला काही भीती वाटत नाही. चला आता मी नाश्ता करते. जेवण पण बनवायचं बाकी आहे अजून, जेवण काही बनवलेलं नाही आहे. हे गेल्यानंतर मी जरा फ्रेश वगैरे झाली, नाश्ता करते आता. नाश्त्यामध्ये आज आमच्याकडे आहे साबुदाण्याची खिचडी. मस्त साबुदाण्याची खिचडी खाते आणि जेवण वगैरे करते. जेवण आज काय बनवायचं हा मोठा प्रश्न आहे. रोज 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 तेच तेच, काय बनवावं काय समजत नाही आहे. ठीक आहे, बनवूया आता काहीतरी.
काहीतरी काय बनवावं काय समजतच नाही. माझी मुलगी असली ना तर टेन्शन नाही राहत, कारण कसं ती सांगते हे सांगतात, तर मी तसं पटापट जेवण बनवून घेते. तर बघू काहीतरी करते, केव्हा ही घरी येईल असं झालं आहे मला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि हो, तुम्ही सगळ्यांनी सगळे माझ्या व्हिडिओला एवढं छान रिस्पॉन्स देत आहे, त्याच्यासाठी तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार. पण काय ना, सगळेजण व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, स्किप करून करून बघतात. तर सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आणि बरेचसे असे आहेत की त्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे चॅनल, तर चॅनलला सबस्क्राईब करा लवकर. आणि बाजूला बेल आयकन आहे ते पण दाबा, म्हणजे तुम्हाला पटकन जसा व्हिडिओ टाकला तसं नोटिफिकेशन येत राहील. याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब केलं तर जसे मी व्हिडिओ टाकत राहील तसं तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत राहील, हो की नाही?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
आणि हो, मी व्हिडिओ कुठले बनवले पाहिजे ते जरा मला तुम्ही सांगा, की म्हणजे बाहेर टूरचे, म्हणजे बाहेर फिरायला वगैरे जाण्याचे काही रेसिपीज, की माझे डेली ब्लॉग जे आहेत ते डेली ब्लॉग तर मी करतेच करते, पण आत्ता सध्या 1-2 दिवसापासून नाही मला जमले, कारण माझी तब्येत नव्हती बरी आणि माझ्या तोंडातलं पण भरपूर आलेलं, त्यामुळे मला बोलायला जमत नव्हतं, म्हणून मी काही व्हिडिओ तो केले नाही. पण मला तुम्ही हे नक्की सांगा की मी तुम्हाला व्हिडिओ कुठले बघायला आवडते, बाहेर फिरायला जाण्याचे की रेसिपीजचे की शॉर्ट व्हिडिओ तर मी करतेच, तेही तुम्ही आवर्जून बघा हां, की मी शॉर्ट
अरे कहना क्या चाहते हो?
व्हिडिओ मला जमतायत का हे सांगा. मी प्रयत्न करते, पण मला जमतायत की नाही हे तुम्ही मला नक्की सांगायचं आहे. कसं होतं ना, नवीन असल्यामुळे कधी कधी कॅमेरा एका साईडलाच असतो आणि मी एका साईडला असते, कधी म्युझिक चालू असतं आणि मी गप्प असते. प्रयत्न करते, सांभाळून तुम्ही घेताय त्यासाठी तुमचे खरंच मनापासून आभार की तुम्ही मला खूप छान सांभाळून घेताय. असंच पुढे सांभाळत राहा आणि माझ्या चॅनलला भरभरून प्रेम करत राहा. वाढदिवस आहे म्हणून आज साहेब आमचे 6:30ला बरोबर घरी आलेले, नाही तर इतर वेळी 9 वाजल्याशिवाय काही घरी येणार नाही. तर चला मग भेटूया व्हेन्यूवर.
चला, आता आलो आहे आम्ही व्हेन्यूवर बड्डे बॉय सोबतच. ही आहे बड्डे बॉयची वाईफ आणि ही आहे आमची प्रिन्सेस आणि हा आमचा बड्डे बॉय. तिथे बसूया.
मी करेला चिकन खातो आता. असं काय करेला, केरला चिकन आहे,
करेला हे खाली.
असं कधी?
Wow, sitting arrangement.
हे अच्छा, खोबरं आणि कढीपत्ता.
कढीपत्ता.
इथे गेलो ना आता जळगावला, त्यांनी ते वरणबट्टी खाल्ली ना याच्यावरती केळाच्या पानावर, तर सगळ्यांना वाटलं आम्ही केरळला गेलो.
हा.
केरळला थोडी खातात केळाच्या पानावर. बस. अरे, मी काय येत नाही अशी काही.
फोटो भी निकलते रहेगा.
वीडियो भी आ जाएगा. नहीं, हाँ, उसमें आते रहेगा.
ये आड़े में निकालूं?
वो गोल में दबाना, फोटो आते रहेगा.
अच्छा, ये मेरा ही है ना? अरे अच्छा, मेरा ही मोबाइल भाई सोच रहा हूँ.
Serial number 1, 2, 3, 4.
हाँ, ओके ओके. ध्रुव आजा, ध्रुव आजा. ए हाँ, ठीक है, ठीक है.
ये वीडियो भी चालू है मेरा, इसमें मेमोरी खत्म हो जाएगा, पैसा लेगा.
ए देखो, ये लाइव चालू है क्या?
तर वेन्यूवर आम्ही पोहोचलो होतो टायमावर. त्याच्यानंतर आम्ही बड्डे बॉयला, त्यांच्या प्रिन्सेसला, त्यांच्या वाईफला, सगळ्यांना भेटलो. वरती सिटिंग अरेंजमेंट ही खूप छान केलेली होती. सगळे मस्त खात वगैरे एन्जॉय होते. केक कटिंग वगैरे झाला. त्याच्यानंतर तिथे कराओके सुरू झाला. खूप छान छान असे गाणे तिथे गात होते. सगळ्यांनी आहोंना पण फरमाईश केली की आहोंनी गाणी म्हणावी म्हणून, कारण की आहो खूप छान गाणं गातात.
कॉपीराईटचा जर काही प्रॉब्लेम नसता ना, तर मी ते पूर्ण म्यूट केलं नसतं सेगमेंट. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असता, आहोंचा व्हॉईस किती छान आहे. कधीतरी मी व्हिडिओ बनवताना आहोंना सांगेल की विदाऊट म्युझिक तुम्ही एखादं छानसं गाणं गाऊन दाखवा. कधीतरी व्हिडिओमध्ये मी ते नक्की बनवेल. इथे मला खूप इच्छा होती की तुम्ही सगळ्यांनी आहोंचा प्रॉपर म्युझिकवर ऐकावा व्हॉईस, पण काय करणार, कॉपीराईट आणि यूट्यूबचे टर्म्समुळे मला ते कंटिन्यू नाही करता आलं आणि मी ते सेगमेंट कट केलं. सगळे गाणे वगैरे गाऊन आहोंनी खूप छान छान अशी गाणी गायलेली आहेत. कधीतरी शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे जर काही कॉपीराईटचा काही प्रॉब्लेम नसेल तर मी टाकेन, तुम्ही तो बघा कसा वाटतो आहे तुम्हाला. आणि एखादा व्हिडिओ मी खास बनवेल तुमच्या फरमाईशीसाठी, आहोंच्या आवाजामध्ये छानसं असं एक गाणं. तर अशा प्रकारे खूप छान धमाल पार्टी झालेली आहे हरीशच्या बड्डेची. बड्डे झाला आहे, आता निघालोय घरी.
घरी जाण्यासाठी निघालोय, पण आता पाऊस येतोय. बहुतेक घरी जाऊपर्यंत आम्ही ओले होऊ. आलो आम्ही घरी. आलो बाबा घरी. हा, किती वाजले? 1:30. चला तर आज व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. ठीक आहे ना? चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.